श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर 9 जुलै मंगळवारी विनायक चतुर्थी म्हणजेच अंगारक योग तयार झालेला आहे. आता विनायक चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची जशी आपण संकष्ट चतुर्थीला पूजा करतो त्याचप्रमाणे विनायक चतुर्थीच्या दिवशीही आपल्याला गणपती बाप्पांची विधिवतपणे पूजा करायची आहे. त्याचबरोबर उपवासही धरायचा आहे. तर या दिवशी शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात व कृष्ण पक्षात जी चतुर्थी येते तिला संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. तर विनायक चतुर्थी ही मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे अंगारक योग चालू झालेला आहे किंवा अंगारक योग तयार झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगारक चतुर्थी किंवा विनायक चतुर्थी दिवशी बाप्पांना त्यांच्या कोणत्या आवडत्या प्रिय वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला अर्पण केल्यामुळे आपल्याला त्यांच्या पूजेचे संपूर्ण फळ मिळणार आहे. त्याचबरोबर कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळत जाईल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर या दिवशी सकाळी म्हणजेच उद्या मंगळवारी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तुम्हाला जर रोज अर्घ देणे जमत नसेल तर तुम्ही एकादशी, चतुर्थी, सोमवार, रविवारी ज्या दिवशी महत्त्वाचे दिवस असतात किंवा कोणते सण उत्सव असतात त्या दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ देऊ शकता. तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर आपण देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना आपल्याकडे गणपतीचा फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून घेऊन त्याला अष्टगंध लावायचा आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आपल्याला वेगळी अशी पूजा मांडायची असेल तर तीही तुम्ही मांडू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्याला 11 वेळा पाण्याने, नंतर 11 वेळा पंचामृताने व नंतर 11 वेळा पाण्याने असा अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना तुम्ही ओम गण गणपते नम किंवा ओम विघ्नहर्ताय नम किंवा अथर्व शीर्षाचे 11 वेळा पठण करू शकता.
अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर आपल्याला ती मूर्ती स्वच्छ पुसून घेऊन नंतर लाल वस्त्र अंथरून चौरंगावरती थोडेसे तांदूळ घालून त्यावर बाप्पांची मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे. त्यानंतर आपण मंत्र जप हे चालूच ठेवायचे आहे. त्यानंतर आपण बाप्पांना अष्टगंध लावणार आहे, त्याचबरोबर जानवे घालणार आहे, एखादे फूलही आपण अर्पण करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. कोणतीही पूजा करत असताना अग्नीला साक्ष ठेवून किंवा साक्षी ठेवूनच आपल्याला पूजा करायची असते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आता हे अभिषेक घातलेले पाणी आहे ते तुम्ही घरातील मुलांना, जर तुमच्या घरातील मुले खूप चिडचिड करत असतील, अभ्यास करत नसतील तर मुलांना तीर्थ म्हणून किंवा सर्व घरातील व्यक्तींना तीर्थ म्हणून प्यायला दिलं तरीही चालतं. हे जे अभिषेक घातलेले पाणी आहे ते आपण तुळशीमध्ये अर्पण करायचं नाही, दुसऱ्या कोणत्याही झाडाला आपण हे अभिषेकाचं पाणी आहे ते अर्पण करू शकतो. आरती झाल्यानंतर आपल्याला त्या दिवशी दिवसभर उपवास करायचा असेल, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता किंवा नाही केला तरी चालतो. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या त्यांच्या आवडत्या वस्तू, यामध्ये बघा जास्वंदाचं फूल, जास्वंदाचं फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. त्याचबरोबर दुर्वा, दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही अपूर्व मानली जाते. त्यानंतर आपण 21 दुर्वाची एक जुडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर नारळ किंवा मोतीचूरचे लाडू आणि मोदक ह्या ज्या 5 गोष्टी आहेत या 5 गोष्टीपैकी तुम्ही कोणतीही एक गोष्ट गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. जर तुमच्याकडे या सर्व गोष्टी उपलब्ध असतील तर त्याही तुम्ही अर्पण करू शकता. जर तुम्ही घरात पूजा करत असाल किंवा जर तुम्ही मंदिरात जाणार असाल तर मंदिरात या तुम्ही गोष्टी अर्पण करू शकता. कारण बघा, मंदिरात सात्विक लहरी भरपूर प्रमाणात असतात. मंदिरात होम हवन पूजापाठ चालू असतो, त्यामुळे मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे या गोष्टी जर तुम्ही मंदिरामध्ये अर्पण केल्या तर या गोष्टीचा जास्त फायदा तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारे आपण या ज्या गोष्टी आहेत त्या मंदिरामध्ये अर्पण करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला ही गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर सायंकाळी आपण गाईची पूजा करायची आहे.
आरती करायची आहे. त्यानंतरच आपण हा उपवास चंद्राची पूजा करायची आहे, त्यानंतरच आपण उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पांचं कोणतंही व्रत हे चंद्रदर्शनाशिवाय अपूर्व मानलं जातं. चंद्राची पूजा केल्याशिवाय पूर्ण फल आपल्याला चतुर्थीचं मिळत नाही, त्यामुळे आपण चंद्राची ही पूजा या दिवशी करायची आहे. अशा प्रकारे आपण बाप्पांना या 5 वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू अर्पण करायची आहे व आपल्याला इच्छापूर्तीसाठी आपण गणपती बाप्पांच्याकडे प्रार्थनाही करायची आहे. अशा प्रकारे या गोष्टी आपल्याला या विनायक चतुर्थी दिवशी करायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.